मनान नवरा केला व हा बोलत नाही न मला, मनान नवरा केला व हा बोलत नाही न मला. अहो मनान नवरा केला, मनान नवरा केला, हा बोलत नाही मला व म्या मनान नवरा केला, मनान नवरा केला व म्या मनान नवरा केला. इटेवरी उभा कटेवरी हात, इटेवरी उभा कटेवरी हात, नाव त्याचं पंढरीनाथ, नाव त्याचं पंढरीनाथ. मनान नवरा केला व हा बोलत नाही न मला, मनान नवरा केला व हा बोलत नाही न मला, हा बोलत नाही न मला, हा बोलत नाही न मला. मनान नवरा केला व हा बोलत नाही न मला, मनान नवरा केला व हा बोलत नाही न मला. पिवळा पितांबर लेऊनी, पिवळा पितांबर लेऊनी, डोई मुकुट घालोनी, डोई मुकुट घालोनी. मन हलवत नाही मला व हा बोलत नाही न मला, मन हलवत नाही न मला व हा बोलत नाही न मला. मनान नवरा केला व हा बोलत नाही न मला, मनान नवरा केला व हा बोलत नाही न मला. मनान नवरा केला, मनान नवरा केला, हा बोलत नाही न मला व हा बोलत नाही न मला, हा बोलत नाही न मला व हा बोलत नाही न मला. कानी कुंडल घालूनी, कानी कुंडल घालूनी, कपाळी तुळशी पान लेला, कपाळी तुळशी पान लेला. मनान नवरा केला व हा बोलत नाही न मला, मनान नवरा केला व हा बोलत नाही न मला, बोलत नाही न मला, बोलत नाही न मला. मनान नवरा केला ग हा बोलत नाही न मला, मनान नवरा केला ग हा बोलत नाही न मला. एका जनार्दनी पंढरीतले आले, एका जनार्दनी पंढरीले आले, विठ्ठल आले मी शरण गेले, विठ्ठल आले मी शरण गेले. मनान नवरा केला व हा बोलत नाही न मला, मनान नवरा केला व हा बोलत नाही न मला, बोलत नाही न मला, बोलत नाही न मला. मनान नवरा केला व हा बोलत नाही न मला, मनान नवरा केला व हा बोलत नाही न मला. पंढरीनाथ भगवान की जय.